पंच्याहत्तर वर्षानंतर जर ही परिस्थिती असेल तर ज्याने ज्याने या पंच्याहत्तर वर्षामध्ये सत्ता भोगली, इथून पुढच्या काळामध्ये दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये अशा भांडगुळांना या आसुडाच्या माध्यमातून सोलावं लागेल. आणि तेवढा नेता, खमका नेता फक्त आदरणीय बाळासाहेब आंबेडकर आहे. सगळे घाबरतात. आमच्याकडे एक मुस्लिम समाजाचा वडापावचं दुकान आहे, दिवसभरात तर लाख दीड लाख रुपयाचा त्याचा धंदा होतो साहेब. तुम्ही सोशल मीडियावरती बघितलं असेल, तो वडा देता देता की ईडीचा फास टाकतं आणि म्हणतं येता की जाता, येता की जाता, इकडे येता की तिहारमध्ये जाता, इकडे येता की अवतार जेलमध्ये जातात. साहेब आम्हाला खूप मजा वाटते, हे सगळे जेलमध्ये गेले ना, लय मजा वाटते आम्हाला, लय मजा वाटते. साले आमच्या पिढ्या पिढ्या जेलमध्ये गेले, कणस चोरलं जेलमध्ये, कोंबडी चोरलं जेलमध्ये, बकरी चोरली जेलमध्ये. काल आम्ही ठराव केलाय साहेब, आमच्या पारध्यांवरती, रामुशांवरती, भिल्यांवरती, ज्यांच्या ज्यांच्यावरती गुन्हे आहेत साहेब, तुमच्या बरोबर राहिले की आणखी गुन्हे दाखल होतात. आम्ही सरळ मोदी शहा बरोबर जातो, म्हणजे आमचे गुन्हे तरी माफ होऊन जातील ना. आता आता जर अशोक चव्हाणांचा एवढा मोठा आदर्श घोटाळा तिकडे गेल्यानंतर जर धुतल्या तांदळासारखा होत असेल, सत्तर हजार कोटीचा अजित पवारांचा घोटाळा तिकडे जर गेल्यानंतर जर तो मुख्यमंत्री होत, उपमुख्यमंत्री होत असेल, साहेब आम्ही तिकडे जातो ना आता सगळेजण, आम्ही पण दोषमुक्त होऊन जाऊ ना सगळे मोदी शहाकडे, फडणवीसाकडे. आम्हाला माहिती आहे ते भामट्यांचं घर आहे. आम्ही ठरवलंय संविधानाच्या बाजूने जायचंय. संविधान या देशामध्ये सुरक्षित आहे. लढाई दोन प्रकारची चालू आहे या देशामध्ये. ज्या संविधानाने तुम्हाला आम्हाला हक्क अधिकार दिले, माणसाचा चेहरा दिला, ते संविधान दोन हजार चोवीस ला सत्तेवरती आल्यानंतर हे संघाचं सरकार बदलून टाकणार आहे. आम्हाला ठरवायचंय कोणत्या दिशेने जायचंय. आम्ही ठरवलंय. ओबीसी वाल्यांना मी सांगू इच्छितोय, दुटप्पी भूमिका घेऊ नका, दंभिकपणाची भूमिका घेऊ नका. एका खिशामध्ये मनुस्मृती आणि एका खिशामध्ये संविधान चालत नाही. हातामध्ये संविधान घेऊन जावं लागणार आहे आम्हाला. या देशामध्ये खमका नेता महाराष्ट्रामध्ये नाही, देशामध्ये देखील हिंमत नाही कुणाची. किती चौकशा लावा, बाळासाहेब म्हणतात चौकशी लावा, हिंमत नाही चौकशी लावायची. आणि म्हणून दोन हजार चोवीसच्या निवडणुकीला दोन हजार एकोणीस ला प्रयोग केला. जरा हे ओबीसी त्यावेळेस जर आमच्या बरोबर आले असते तर दोन हजार एकोणीस ला भारताचा मुख्यमंत्री कोण हे बाळासाहेबांनी ठरवलं असतं.
देर आहे दुरुस्त आहे, उशिरा आला प्रकाशांना उशिरा आला, बरं झालं. अरे पंच्याहत्तर वर्ष आमची एवढी मतं आहेत, आम्ही त्यांना सत्तेमध्ये पाठवतोय, आमची मतं एवढी, मतदान करणारे आम्ही, पैसे वाटणारे आम्ही, नाचणारे आम्ही, गुलाल उधळणारे आम्ही, बोगस मतदान करून घेणारे आम्ही, मारामाऱ्या करणारे आम्ही. चला निवडून आल्यानंतर ते तिकडे जातं आणि आम्ही नाचत बसतोय. म्हणजे वाजंत्री आमची, घोडा आमचा, फुलफुले आमच्या हातामध्ये, नाचणारे आम्ही, आणि घोड्यावरती बसणारा नवरदेव त्यांचा. दोन हजार चोवीस ला वाजंत्री ही आमची, घोडा ही आमचा, आणि नवरदेव नवरदेव कुणाचा? बाळासाहेब जो म्हणतील तो नवरदेव त्या घोड्यावरती बसणार. बस झाला तुमचं आता. एका कडीनं काही होत नाही. कडीला कडी लावली, कडीला कडी लावली, कडीला कडी लावली की साखळ दंड तयार होतो, आणि साखळ दंड तयार झाला की माजलेल्या हत्तीला देखील हाकलता येतं. या महाराष्ट्रात पंच्याहत्तर वर्ष सत्ता तुम्ही वापरली, सत्तेच्या माध्यमातून पैसा आणि पैशाच्या माध्यमातून सत्ता. साखळ दंड कडीला कडी लावूया. वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून बाळासाहेबांनी साखळ दंड तयार केलाय. ओबीसीच्या नेत्यांनी साखळ दंडामध्ये कड्या लावा आणि तो साखळ दंड आदरणीय बाळासाहेबांच्या ताब्यात द्या. या महाराष्ट्रातले माजलेले जे हत्ती आहेत ना, सत्तेच्या जीवावरती मदनमस्त झालेले, अत्याचार करणारे, रईस पाण्याला गेले, नाथपंथी मारले, धुळ्यामध्ये वासुदेव मारले. काल परवा आमच्या मराठा समाजाच्या मुलीवरती अत्याचार झाला, पारधी मारले जात आहे पंच्याहत्तर वर्षानंतर. दुसरा कुणी नेता येत नाही आमच्याकडे, आमची आसू पुसायला दुसरं कुणी येत नाही. अरे आमच्यासारखे माझ्यासारखे तिसरी पिढी चालली, संविधान येऊन देखील तरी अत्याचार होतोय. बाळासाहेबांना फक्त समजलं सांगितलं, साहेब वडाराच्या पुरीवरती अत्याचार झाला, आपल्याला जावं लागेल भेटायला. बाळासाहेब क्षणाचाही विचार करत नाही आणि बाळासाहेब त्या वडार समाजाच्या मुलीला त्या कुटुंबाला भेटायला जातात. काय करायचंय? किती वडाराची मतं पडतील? राजकारण बाजूला, समाजकारण बाजूला, काय व्हायचं त्या राजकारणाचं होऊ जाऊ द्या, समाज जिवंत राहिला पाहिजे. अरे मुस्लिमांचे तर दंगली पेटल्या होत्या, घरात बाहेर पडत नव्हते, राजकारणाचा विचार नाही केला. बाळासाहेब उठले आणि औरंगजेब औरंगाबादला औरंगजेबाच्या मदारीवरती गेले आणि चादर वाहिली. त्या दिवसापासून या महाराष्ट्रातली मुस्लिम हिंदू दंगल थांबली. कोणत्या नेत्यामध्ये धमक आहे?
प्रत्येक जण मताचं राजकारण करतोय, बाळासाहेब मताचं राजकारण करत नाही, समाज सुरक्षित राहायला पाहिजे. आणि म्हणून साहेब आम्ही तुमच्या सोबत आहोत. दोन हजार चोवीस ला आम्हाला कुणी रोखू शकत नाही. आम्ही म्हणतोय आम्हाला आघाडीत जायचंय, आम्ही महाविकास आघाडीमध्ये आहोत. त्यामुळे म्हणून सांगतोय आम्हाला भाजपला हरवायचंय, आम्हाला संघाला हरवायचंय. बाळासाहेब म्हणतात आम्हाला यायचंय तुमच्यामध्ये, अजून निर्णय व्हायला तयार नाही. साहेब माझी नम्र विनंती आहे, काय व्हायचं ते होईल, शेवटच्या क्षणापर्यंत आपण त्यांच्याबरोबर जाण्याचा विचार करू. पण जर ते एकत्रितपणे आपल्याला घेत नसतील तर ही स्वाभिमानी चळवळ जी आहे, स्वतःचं अस्तित्व निर्माण करण्याची चळवळ आहे, ती चळवळ तुम्ही उभी केलेली आहे. बरे उद्याच्या निवडणुकीमध्ये त्यांनी नाही घेतलं आपल्याला बरोबर तर स्वतःच्या हिमतीवरती लढूया आणि दोन हजार चोवीसच्या चोवीसच्या निवडणुकीमध्ये स्वतःची सत्ता आणूया. एवढ्याच त्या प्रसंगी बोलतो. परभणीमध्ये येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडी बाळासाहेब देतील तो खासदार द्यायचा का निवडून द्यायचा का? ठरवलंय का सगळ्यांनी? आदरणीय बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो, आदरणीय बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो. वंचित बहुजन आघाडीचा ही जी वज्रमूठ बांधलेली आहे ती तशी ठेवूया. इथून पुढचं राजकारण बाळासाहेब ठरवतील तसं होणार आहे. आता तुम्ही म्हणता तसं नाही. पाटील कसं तुम्ही म्हणता तसं. पूर्वी असायचं बाबा, आमची मजबुरी होती म्हणून गावात गेलं. पाटील कसं तुम्ही म्हणता तसं, आता तसं नाही. पाटील कसं बाळासाहेब म्हणतील तसं. जय भीम, जय शिवराय.